भारतरत्न श्रद्धेय श्री अटल बिहारी वाजपेयीजी यांची जन्मशताब्दी सुरू होते आहे उद्या ही जन्मशताब्दीची एक प्रकारे सांगता होणार आहे आणि मोठ्या प्रमाणात संपूर्ण देशामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जन्मशताब्दी साजरी केली जाते आमच्या सगळ्या कार्यालयांमध्ये रोषणाई करून श्रद्धे अटलजींचा शंभरावा जयंतीचा दिवस आम्ही साजरा करतो आहोत त्यानिमित्ताने अटलजींच्या जीवनावर प्रदर्शनी देखील लावण्यात आली आहे उद्या मुंबई भाजप कार्यालयात देखील सकाळी आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे आपल्याला माहिती आहे की ज्या नवभारताची निर्मिती माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केली त्याचा पायवार असणारे श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी होते अटलजींनी ज्या प्रकारे देशाला अणुसंपन्न बनवलं भारत कुठल्याही परकीय दबावाला बळी पडणार नाही हे दाखवून दिलं भारतामध्ये पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण जोडणारे गोल्डन क्वाट्रीलॅट्रल हे रस्त्यांचं जाळं तयार करण्याचं काम केलं प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातन सहा लाख गावांपर्यंत रस्ते नेण्याचं काम केलं टेलिकॉमचं क्षेत्र असो तंत्रज्ञानाचं क्षेत्र असो उद्योगाचं क्षेत्र असो किंवा सामाजिक सेवांचं सा क्षेत्र असो प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रचंड मोठं कार्य हे अटलजींनी केलेलं आपण सगळ्यांनी बघितलं आणि म्हणूनच श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी यांच्या शंभराव्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही त्यांना आदरांजली अर्पित करत असताना त्यांनी जो भारत या ठिकाणी घडवला आणि जो आज मोदीजींच्या नेतृत्वामध्ये सातत्याने पुढे जातो आहे त्या भारताची सांस्कृतिक विरासत त्या भारताची संस्कार संपन्नता या सर्व गोष्टी अटलजींच्या माध्यमातनं विस्तारित झालेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या आणि म्हणून अशा अटलजींचं कार्य त्यांचे विचार हे सातत्याने समाजामध्ये रुजावे ते पुढेच जात राहावे अशा प्रकारचा प्रयत्न आमचा सा सातत्याने असेल हम सभी हैं कि भारत भारतरत्न श्रद्धेय प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी जी इनकी सव्वीस जन्म जयंती हम लोग कल मनाने वाले हैं इसी के उपलक्ष्य में भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र के इस कार्यालय में हम लोगों ने आज रोशनाई भी की है और एक प्रदर्शनी भी लगाई है कल भी मुंबई भारतीय जनता पार्टी के कार्यालय में अटल जी के जीवन के भिन्न भिन्न पहलुओं पर एक प्रदर्शनी का उद्घाटन किया जाएगा आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने नव भारत का निर्माण किया है उसकी नींव रखने वाले श्रद्धे अटल जी थे भारत में भारत किसी दबाव में नहीं आएगा यह कहकर भारत को अणुसंपन्न राष्ट्र करने वाले अटल बिहारी वाजपेयी जी थे भारत के पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण को जोड़ने वाला गोल्डन कॉड्रेलैट्रल तैयार करने वाले अटल जी थे भारत के छह लाख गांवों को रास्तों से जोड़ने वाले अटल जी थे टेक्नोलॉजी के क्षेत्र में टेलीकॉम के क्षेत्र में बहुत बड़े पैमाने पर जो आधुनिकता आई उसके पुरोधा और प्रणेता अटल जी थे और विशेष रूप से नव जागरण और हमारी सांस्कृतिक विरासत इसको विस्तारित करने वाले ये भी श्रद्धे अटल बिहारी वाजपेयी जी थे इसलिए हम सभी के लिए और इस देश के लिए एक बहुत ही पुण्य पुरुष के रूप में हम अटल जी की ओर देखते हैं एक ऐसे व्यक्ति जिन्होंने एक नई राह हमको दिखाई है और हमारा विश्वास है कि आज प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में इसी राह पर चलते हुए हम लोग भारत को एक महाशक्ति के रूप में दुनिया के सामने प्रस्तुत कर रहे ऐसे श्रद्धे अटल जी को हम विनम्र आदरांजलि भी देते हैं और कल की उनकी जन्म जयंती के अवसर पर उनके विचारों पर चलने की प्रतिबद्धता फिर एक बार हम लोग यहाँ पर व्यक्त करते हैं जरूर यहाँ अच्छा विचार आम्मी करूँ खरं म्हणजे अटलजी हे अतिशय हळव्या मनाचे कवी होते पण अतिशय दृढतेनं आपला विषय मांडणारे होते एक अतिशय उत्तम वक्ता होते अतिशय दूरदर्शी नेता होते अ म्हणजे ज्यावेळी युनायटेड नेशन मध्ये भारताची बाजू मांडण्याची वेळ आली त्यावेळी तत्कालीन प्रधानमंत्री नरसिंहरावजींना असं वाटलं की विरोधी पक्ष नेते असलेले अटल बिहारी वाजपेयी हेही बाजू योग्यपणे मांडू शकतात आणि अटलजीने ते करून दाखवलं मला असं वाटतं त्यांचं वेगळेपण दुपारी परिषद झाली त्यानंतर संध्याकाळपासून काही व्हिडिओज व्हायरल केले जात आहेत मुस्लिम समुदायाच्या पहिल्यांदा तर जो व्हिडिओ त्यांनी व्हायरल केला हे त्यांना हे माहिती नाही की जागा कुठली येते नागपूर मध्ये त्या ठिकाणी मुस्लिमांपेक्षा हिंदू जास्त जातात आणि हिंदूंची चादर त्या ठिकाणी चढते पण मी कधीच मुस्लिमांच्या कार्यक्रमाला जाणार नाही असं म्हटलंच नाही मी या पूर्वी गेलो आणि पुढेही जाईल प्रश्न हा आहे की ते ज्यांच्या सोबत बसलेले आहेत त्यांच्या तोंडून वंदे मात्र म्हणून दाखवा ना हा माझा सवाल आहे त्यांना की ज्यांच्या ज्यांचं लांगुल चालन करतायत ज्यांचे जोडे घेऊन डोक्यावर चालतायत एकदा त्यांना बाकी काहीच माझी माफक एवढी अपेक्षा आहे की त्यांनी वंदे मात्र म्हणावं बस सर, आपके